श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. वटपौर्णिमेचे व्रत ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला करतात. यंदा वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस म्हणजेच उद्या आपल्याला करायचे आहे. हा दिवस खूप शुभ दिवस असा मानला जातो आणि वर्षातील सर्वात मोठा दिवस देखील याला म्हटलं जातं. वटसावित्री पौर्णिमे व्रताच्या दिवशी काही खास गोष्टींच्या आपल्याला शक्यतो करून पाळायच्या असतात. असं म्हणतात की स्कंद आणि भविष्य पुराणानुसार ज्येष्ठ शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला वट सावित्री व्रत हे केलं जातं. उत्तर भारतात वटसावित्रीचे व्रत हे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला करतात, तर वटपौर्णिमेचा व्रत महाराष्ट्रात किंवा गुजरातमध्ये करतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात. मान्यतेनुसार हे व्रत पाळल्याने पतीचा अकाली मृत्यू टळतो. स्त्रिया हे व्रत शाश्वत सौभाग्याच्या इच्छेने पाळतात. दोन्ही व्रतांमध्ये स्त्रिया वट म्हणजेच वटवृक्षाची पूजा करतात आणि त्याभोवती धागा बांधतात. वटवृक्षाची तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते. पुराणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे वटात वास करत असतात हे स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि ऐश्वर प्राप्त होते. वटवृक्षाची पूजा करून सावित्री सत्यवानाच्या कथेचे स्मरण करणाऱ्याच्या परंपरेमुळे हे व्रत वटसावित्री या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सती सावित्रीची कथा ऐकल्याने व पाठ केल्यास सौभाग्यवती स्त्रीची अखंड सौभाग्याची इच्छा पूर्ण होते. विवाहित स्त्रिया हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात. वटसावित्री व्रत हिंदू धर्मामध्ये खूप मोठे व्रत मानले जाते. उद्या तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होणार असून तो सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर परत दुपारी तुम्ही बारा वाजून तेवीस मिनिटांपासून परत मुहूर्त चालू होणार, तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुवासिनींनी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी लवकर उठायचं असतं. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा. नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर सोळा शृंगार करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ताटात फुले, कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळे ठेवावीत. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर यापैकी कोणतेही एक फळ घ्यावे. शक्यतो आंबा ताटामध्ये ठेवावाच.
शुद्ध पाण्याचा गडवा ठेवावा, त्यानंतर निरांजन ठेवावं. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी व्हावे, त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं आणि त्याचबरोबर कापसाची पोत व्हावी, त्यानंतर झाडाचे औक्षण करावे, त्यानंतर पांढरा दोरा झाडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन त्याचा आशीर्वाद घ्यावा. तर अशा पद्धतीने आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू आपल्याला त्रास देत असतात त्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी आणि त्याचबरोबर घरातील जे काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता आहे तर ती संपवण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळ केल्यामुळे आपल्या मनातील नकारात्मकता दूर होते आणि त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या घरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अवश्य करून जप करायचा आहे, कारण पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यानंतर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जाण्यासाठी तुम्ही गार पाणी किंवा गरम पाणी कोणतंही घेऊ शकता. त्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, तर कोणकोणत्या वस्तू आहे? सर्वात पहिलं तुम्हाला त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आणि खडे मीठ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ह्या तीन वस्तू तुम्हाला टाकायच्या. ह्यातले एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता, पण ह्या वस्तू टाकत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा ओम नमो नारायणा किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता आंघोळ करत असताना सुद्धा तुम्हाला ह्या मंत्रांचा जप करायचा आहे. प्रभू श्रीरामचंद्र हे भगवान विष्णूंचंच एक स्वरूप आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा ज्या घरात होते त्याच घरामध्ये माता लक्ष्मी निवास करते हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे उद्या भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.